नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती माजलगाव जात आहे पांढरा, आवक आलेली 580 क्विंटलची, किमान दर आहे 8001 रुपये, कमाल दर आहे 8300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8100 रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली 5335 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 8302 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8302 रुपये. बाजार समिती बाभुळगाव जात आहे लाल, आवक आलेली 765 क्विंटलची, किमान दर आहे 7401 रुपये, कमाल दर आहे 8301 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8151 रुपये. बाजार समिती मुखेड मुक्रमाबाद जात आहे लाल, आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर आहे 8200 रुपये, कमाल दर आहे 8500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8300 रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली 4270 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 8450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8300 रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8230 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8150 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.